माझ्या त्या सगळ्या मैत्रिणी ज्यांना फ्लाईटमध्ये बसल्यावर बाजूला रडणाऱ्या मुलांचा खूप त्रास व्हायचा, सडनली सडनली त्या लहान आपलं स्वतःचं बाळ झाल्यानंतर जरा कुईंग केलं की लगेच त्यांचा जीव असा होतो. कसं काय? अशाच लहान बाळाने जरा कुई काय र- रडारड केली की त्रासच आहे, गॉड असं करायचं. पण आपला तो बाप्या, मग सडनली इन्व्हॉल्वमेंट वाढली, सडनली आता everything about the child is my. मग काय झालं? आवाज तोच आहे, प्रॉब्लेम तोच आहे, फक्त रिलेशनशिप चेंज झाला.
हं.
सो when you learn की करणाऱ्या कामाला, बॉम्बेमध्ये लोक खूप कंप्लेंट करतात, ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे, खूपच ट्रॅफिक आहे. मग ते सात सगळीच कुठे कोणालाही भेटलं की ट्रॅफिकचाच प्रॉब्लेम असतो. पण आता तुम्ही रोज जाता की तिकडे तेच ट्रॅफिक आहे, मुंबई सगळीकडेच ट्रॅफिक आहे. मग त्या वेळेत मी काय करू शकेन? आणि I am brought up in Bombay, त्यामुळे आम्हाला ट्रॅफिक लहानपणापासून ट्रॅफिकच असतं. तुम्ही त्या वेळेमध्ये काही ऐकता का? तुम्ही त्या वेळेमध्ये काही अशा गोष्टीचा विचार करता ज्याच्यावर तुम्हाला लिहायचंय? तो वेळ मी कसा युटिलाइज करतो? आणि बेस्ट एक्झाम्पल की लोक भजन करायला लागले, भाजी कापायला लागले, ट्रेनमध्ये जे काही सगळं चालतं मुंबई लोकलमध्ये, लोकांना कळलं की लोकलचा प्रवास अवॉइड नाही करू शकत, मग त्या प्रवासात मी काय करू शकतो आणि कसं I can create games.
हं.